Datta Jayanti कधी साजरी केली जाईल? वाचा तिथी, महत्त्व आणि मान्यता. मार्गशीर्ष पौर्णिमेला खास महत्त्व आहे. या दिवशी भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला. जाणून घ्या या दत्त जयंती कधी आहे, तिथी, मुहूर्त, पूजा विधी, महत्त्व आणि मान्यता. महाविष्णूचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार दत्तात्रेयांचा जन्म मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला झाला होता, म्हणून या दिवशी त्यांचा जयंती उत्सव साजरा केला जातो. दत्त जयंती कधी आहे? मंगळवार सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रेय जयंती साजरी केली जाईल. पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. दत्त जयंती महत्त्व आणि मान्यता. भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एकत्रित रूप मानले जातात. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण कामे पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेयांची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. महर्षी अत्री आणि माता सती अनुसूया यांचे पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की माता अनुसूयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचे पुत्र म्हणून जन्म घेतला. दत्त जयंती पूजा. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी चौरंगावर शुभ्र आसन ठेवा. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करा. सर्वप्रथम त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. यानंतर धूप, दिवा, फुले, नैवेद्य अर्पण करावे. पूजेत भगवान दत्तात्रेयांना पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यानंतर मंत्रांचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रेय स्तोत्राचे पठण करावे.
त्रिगुणात्मक त्रिमूर्ती श्री दत्त दत्तात्रेय हे इसवी सनाच्या सुमारे पाचव्या शतकापासून पुढे पुराण वाङ्मयात प्रसिद्ध झालेले आढळतात. मार्कंडेय पुराणात सतराव्या अठराव्या अध्यायात दत्तात्रेयांचा उल्लेख आहे. श्री दत्तात्रेय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक आहे. तसेच तो त्रिगुणात्मक म्हणजे सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांनी युक्त आहे. म्हणूनच त्रिगुणात्मक त्रिमूर्ती श्री दत्त असे म्हटलेले आहे.